kingaon येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार समितीच्या आवारात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवदूत व शाखा प्रमुखांची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत संघटना बांधणी व विविध कामकाजाचा आढावा घेण्यात आला आणि उपस्थितांना माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. kingaon तालुका yawal येथे चोपडा रस्त्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजारपेठचे आवार आहे. या आवारात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवदूत व शाखा प्रमुखांची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी चोपड्याचे माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुभाष गेंदू साळुंके, बाजार समितीचे उपसभापती बबलूभाऊ कोळी, बाजार समितीचे संचालक सूर्यभान पाटील, सावकाळा सीम येथील ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मण बडगुजर, kingaon खुर्दचे श्रावण कोळी, निळकंठ पाटील, kingaon विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन विनोद देशमुख, तुकाराम महाजन, चुंचाडे येथील भरत चौधरी सर आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. तर यावेळी माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून कामकाजाचा आढावा घेतला व पक्ष संघटन कशा प्रकारे वाढवले पाहिजे याबाबत सखोल असे मार्गदर्शन केले. तसेच शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत जाऊन नागरिकांच्या अडीअडचणी सोडवाव्यात असे आवाहन त्यांनी केले. मोठ्या उत्साहात ही बैठक पार पडली.
सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना की शिवदूत हा उपक्रम आपल्याला राबवायचा होता. त्यानिमित्त प्रत्येक गावामध्ये शिवदूत व त्यांचे सभासद, बूथ प्रमुख व त्यांच्यासोबत सभासद असा उपक्रम, त्यांची यादी आपल्याला प्रत्येक गावनिहाय, वार्डनिहाय तयार करायला सांगितलेली होती व त्या माध्यमातून आपण सुद्धा प्रत्येक गावातून तशा प्रकारची यादी व सभासद व बूथ प्रमुख, बूथ कमिट्या अशा आपण तयार करण्यात आलेल्या आहेत. व या शिवदूत ठिकाणी प्रत्येकांसाठी, प्रत्येकांच्या विकासासाठी निधी या ठिकाणी आणलेला आहे. आणि हे विकास काम होत असताना काही विरोधक श्रेय घेण्यासाठी चुकीच्या अफवा पसरवतात, परंतु
करतायत आणि अशीच काम करण्याची शक्ती प्रभू त्यांना देवो. देवाला प्रार्थना करतो की यांच्या साऱ्या बांधवांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो. येणारा 24 या वर्षी यांचे सारे दुःख संपू दे ही देवाला प्रार्थना करतो. आणि तुम्ही सारे जण आलात, तुमचं मनापासून आभार सुद्धा मानतो. मला यायला अर्धा तास उशीर झाला. त्याच्या मागचं कारण असं की आमच्या एका नातेवाईकाकडे साखरपुडा होता. साखरपुड्याचा कार्यक्रम 10:30चा होता, पण 10:30ला आमचा कोळी समाजाचा जर लागला तर आम्हाला जातीत ठेवणार नाही असं वाटतं का काय, म्हणून तो कार्यक्रम 11:30लाही नवरदेव अजून घोड्यावर बसलेला नाही.
आम्ही उशीर करतो, त्यामुळे मला थोडा उशीर झाला. उशीर झाल्यावर तुम्ही थांबलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. माझ्याकडे काही चुका होत असतील तर त्या चुका तुम्ही निदर्शनास आणून द्या. दुर्दैवाने कोणाला काही बोलले गेले असेल तर मी पुन्हा तुमची माफी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.